विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणारी महाराष्ट्रातील अग्रगण्य एकमेव आधुनिक गुरुकुल सांगली शिक्षण संस्था संचलित गुरुवर्य दादोजी कोंडदेव सैनिकी शाळा, दत्तमाळ, मणेराजुरी रोड, तासगाव. शासनमान्य अनुदानित फक्त मुलांसाठी पूर्ण निवासी शाळा. 200 पेक्षा जास्त विद्यार्थी सैन्य दलासह प्रशासकीय अधिकारी पदावर. 100% निकालाची परंपरा. सहावी नियमित प्रवेश, सातवी ते 12वी रिक्त जागेवर प्रवेश सुरू. ला प्रवेश आजच निश्चित करा. प्रवेश संख्या मर्यादित. आमचा पत्ता व संपर्क आपल्या स्क्रीनवर.
पलूसकर शैक्षणिक संकुलात मतदार जनजागृती अभियानांतर्गत रांगोळी स्पर्धा उत्साहात संपन्न. प्रांताधिकारी रणजित भोसले साहेब, तहसीलदार सौ दीप्ती रिठे मॅडम यांची पलूसकर शैक्षणिक संकुलास भेट. प्रांताधिकारी रणजित भोसले साहेब, तहसीलदार सौ दीप्ती रिठे मॅडम यांची पलूसकर शैक्षणिक संकुलास भेट. पंडित विष्णू दिगंबर माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज यांच्या वतीनं मतदार जागृती अभियानाच्या निमित्तानं रांगोळी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. पलूस कडेगावचे प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार सौ दीप्ती रिठे यांनी भेट देऊन कौतुक केलं. यावेळी गटविकास अधिकारी प्रदीप पाटील, केंद्रप्रमुख किरण आमने, संस्थेचे सचिव जयंतीलाल शहा, उपाध्यक्ष विश्वास रावळ, संचालक संजय परांजपे, मुख्याध्यापक तानाजी करांडे, बळीराम पोद्दार, बाळकृष्ण चोपडे, सुनील रावळ, विकास कांबळे, सुनील पुदाले, सौ सायली मेरू, सौ ए ए कुलकर्णी, सौ सुनीता कोळी, सौ कविता कदम यांच्यासह माध्यमिक ज्युनियर विभागातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. येत्या 7 मे रोजी लोकशाहीचा उत्सव पार पडतोय. सांगली लोकसभेसाठी मतदान होणार आहे. या उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं यासाठी मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रशासन कसोशीने प्रयत्न करत आहे. वेगवेगळ्या उपक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सहभागी सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन माननीय भोसले साहेब यांनी केलं. मतदानाची टक्केवारी वाढावी या मोहिमेचा उद्देश असून या उपक्रमाअंतर्गत आयोजित केलेल्या सर्व उपक्रमांचं कौतुक संस्थेचे अध्यक्ष उदय परांजपे व सर्व संचालक मंडळ यांनी केलं. रांगोळी स्पर्धेचं संयोजन ज्युनियर विभागातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी केलं. या स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पनाशक्तीचा वापर करून सुंदर अशा रांगोळ्या काढल्या. सर्वांनी याचं कौतुक केलं. पलूस प्रतिनिधी प्रतीक पाटील.